तरी मी तरी फोडणार, नक्की फोडणार. राधे राधे. तर पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ, तर नक्कीच बघा, सपोर्ट दाखवा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दहीहंडी उत्सवानिमित्त सर्व कृष्ण भक्तांना दहीहंडीच्या ढीगभर शुभेच्छा. तर चला जाऊया आणि ब्लॉगला आपल्या सुरुवात करूया. आज तुम्हाला दाखवणार आमच्या इथे दहीहंडी कशी साजरा होते, तर नक्कीच बघा आणि दाखवतो. चला तर ब्लॉगला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो आता आपण जाऊया दहीहंडीला सुरुवात झाली आता नाचायला, आपण पण जाऊया, नाचूया. आमच्या इकडची दहीहंडी तुम्हाला दाखवतो. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मागे मान कामना पूर्ती. जय देव जय हिरजट मुकुट शोभत भरा. तर आता दहीहंडी फोडायला सुरुवात झाले, सगळी पोरांनी रांगेत लागले, गोल गोल फिरवतात आणि त्याच्या हातात काटे देतात, काटे घेऊन जायचं आणि दहीहंडी फोडायची. दोन दोन दहीहंडी. तर आम्ही पण लागलो लाईनीला, बघू शकता आमचा पण नंबर येईल. आम्ही तरी मी तरी फोडणार, नक्की फोडणार.
मी फोडणार, मीच फोडेन.
भाऊ पण फोडतोय, मी तर फोडीन फोडीनच. ए फोडू नको रे, अजून मी पण आहे माग. ए कोणाच्या सांगायचं नाही, चल.
फोड. दहीहंडी टाकली फोडून. आमचा नंबर गेला, आता पुढच्या वर्षी आता नंबर आमचा. काय रे, हा आहे तो, यांनी दहीहंडी फोडले. दहीहंडी फोडून कसं वाटतंय तुला? मस्त वाटतंय, मस्त वाटतंय. तर मित्रांनो, दहीहंडी झाले फोडून, सगळे गेले ज्यांच्या त्यांच्या घरी. आता आपण पण जाऊया. तर हा आपला ब्लॉग इथं थांबूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि सबस्क्राईब नक्की करा.